नमस्कार मंडळी, मी राजश्री तोसकर आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मेथीचे लाडू. तर चला पाहूया कसे बनवतात मेथीचे लाडू. बनवायसाठी साहित्य: काजू, बदाम, खोबरं, खारीकची पावडर, मनुका, गूळ, वेलची, जायफळ, मेथी, गव्हाचं पीठ, तूप, डिंक, सुंठ पावडर, खसखस, ओवा, आळशी आणि पिपळामुख पावडर. आता त्याच तुपा ह्याच्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत आणि डिंक तळून घेणार आहोत. डिंक आपल्याला थोडा थोडा तळून घ्यायचा आहे. मी शंभर ग्राम डिंक घेतलाय. कसं छान असं फुलून आलंय डिंक, असं छान फुलायला पाहिजे चांगला, नाहीतर मग ते असं कडक लागतंय. नाही चांगलं तळला गेला तर व्यवस्थित तळून घ्यायचंय त्याला. डिंक आपला तळलाय तर आपण थोडं काढून घेऊया याच्यामध्ये. आता आपण हाही टाकून घेऊया त्याच्यामध्ये, त्याला पण छान असं तळून घेऊया.
आता हे तळून झाले, आता आपण काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला थोडं तूप टाकून गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे छान असं. तूप थोडं थोडं टाकायचं आहे, जसं बसेल तसं. आता हे आपण गव्हाचं पीठ घेतलं तर ते आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. कढई मोठी असल्यामुळे अर्धा किलो एकदम सहज भाजलं जाते त्याच्यामध्ये. असं हळूहळू हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, करपू द्यायचं नाही आहे. मीडियम आचेवरती त्याला छान असं खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. थोडं थोडं आपल्याला तूप घालायचं आहे, जसं बसेल तसं, एकदमच टाकायचं नाही आहे. थोडं भाजलं की अजून थोडं टाकणार आहोत आपण, सर्व एकजीव व्हायला पाहिजे.
आपण अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये मी सगळे ड्रायफ्रूटचे प्रमाण घेतले तेवढे पुरेसे आहे. ड्रायफ्रूट वगैरे किती टाकायचं तुमच्यावरती, पण सगळे काजू पाव किलो घेतलेत आणि बाकी सगळे शंभर शंभर ग्राम वस्तू घेतले, तेवढे बसते. काजू थोडे आता थंडी आहे म्हणून कसं गरम असतात म्हणून छान वाटतं, म्हणून थोडं काजूचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं. आपलं आता हे गव्हाचं पीठ भाजत आले. आपण काल मेथी दाखवली होती, ती मेथी आम्ही भाजून चांगली तुपामध्ये भिजत घालून ठेवली होती. परत आता आपण ही मेथी ह्याच्यामध्ये परत थोडी भाजून घ्यायची पिठासोबतच, म्हणजे कडवटपणा बिलकुल लागणार नाही. मेथी ह्याच्यासोबत भाजून घेतली ह्याची. आपण हा ओवा घेतला होता तो पण ह्याच्यामध्ये बरोबर भाजायचा आहे, म्हणजे कसं सुगंध असं छान येतो त्याच्यामध्ये भाजलं की पिठासोबतच. मेथीचा सुगंध असं छान दरवळतोय बघा. गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायला पाहिजे, म्हणजे कसं असं पीठ असं वास येणार नाही त्याचा, आणि जास्त दिवस टिकतंय पण, आणि खायलाही छान असं लागतंय. कच्चं नाही राहिलं पाहिजे थोडं पण, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं.
आता ह्याच्यात थोडंसं असं इथे तूप टाकायचं आणि ह्याच्यामध्ये आम्ही हे पिपळा मूग घेतलं होतं, त्याच्यामध्ये हलीम वगैरे सगळं आहे, ते आपण इथे दोन तीन चमचे टाकायचे. कलरही छान येतो आणि सुगंधही छान येतो. आयुर्वेदिकच्या दुकानामध्ये कुठेही भेटतं. हे टाकल्यावर खूप चांगलं कंबर वगैरे दुखायला दुखत नाही, दुखत असले तर, आणि पौष्टिकही आहे, म्हणून हे जरूर घेऊन या. पिपळा मूग म्हटलं की मेडिकलमधून देतात, आयुर्वेदिकच्या मेडिकलमधून. ते आपण ते थोडंसं टाकून घेतलं. हे आपण ह्याच्यामध्ये छान भाजायचे खसखस. आता आपलं हे भाजत आले, सगळं व्यवस्थित झालंय भाजून. तिथे आपण हे आळशी वाटून घेतली होती ते टाकायचे मिक्स करून. सुंठ पावडर सगळं हे भाजून व्यवस्थित झाले. आता आपण गॅस बंद करून ठेवूया, थोडं थंड व्हायला देऊया. तिथपर्यंत ड्रायफ्रूट वाटून घेऊया. आपण हे पीठ भाजून घेतलं तर आता थंड झालंय. त्याच्यामध्ये सगळं आता हे ड्रायफ्रूट आम्ही मिक्सरला लावून घेतले, काही ठेचून घेतले, ते सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. हे खोबरं आम्ही भाजून घेतलेलं, खोबरा मनुका बरोबरच आहे सर्व. काही मनुका मिक्सरला लावून घेतले, काही थोड्या अख्ख्या ठेवले तोंडामध्ये येण्यासाठी. हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे सगळं आता मिक्स करून झाले. आता आपण एक कढईमध्ये तूप टाकून घ्यायचे. दोन चमचे मोठे तूप टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपण हा गूळ किसून ठेवला तो टाकायचा आहे. देसी गूळ आहे म्हणून तो काळा पांढरा दोन्ही मिक्स आहे. याचा आपण पाक नाही बनवून घ्यायचा, थोडासा गूळ असा नितळवून घ्यायचा आहे. आता गूळ आपला नितळून झालाय. आता आपण गॅस बंद करून टाका ठेवायचे. त्याच्यामध्ये आपण जे मिश्रण केलं होतं ते थोडं जसं बसेल तसं मिक्स करून घ्यायचे त्या गुळाच्या पाकामध्ये. गरमच याच्यामध्ये करायचं म्हणजे सगळीकडे लागला जाईल. हे सगळं एकजीव करून घ्यायचे. आता एका ताटामध्ये काढून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित हाताने. आणि हे एका ताटामध्ये सगळं काढून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून त्याचे लाडू वळायचे. लागेल तसं तूप घालायचे.
चला आपलं हे सगळं मिक्स करून झाले तर आपण लाडू वळ कसे वळून घेऊया. असे असे छान वालू वळत आहे. लाडू वळून घेतो, मग आम्ही तुम्हाला दाखवतो.